काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आजच्या या लोकसभेच्या प्रचारार्थ आपल्याला लाभलेले आदरणीय प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमदार, सर्व माजी आमदार, सर्व महायुतीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष, आलेले सर्व महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येने आलेले सर्व माझ्यावर आणि प्रधानमंत्र्यांवर प्रेम करणारे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, माता भगिनी, कार्यकर्ते, मित्रांनो, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आजच्या या सभेमध्ये आलेल्या आपल्या सगळ्यांकडे पाहून आपल्या या उपस्थितीने हे सिद्ध केलेलं आहे की जेव्हा 4 जूनला मतपेट्या उघडतील, जेव्हा 4 जूनला या मतपेट्या उघडतील तेव्हा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार हे आपण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मी खरं तर आभार मानेल आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांचे की मागच्या कालावधीमध्ये 5 वर्षापूर्वी त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला लोकसभेची उमेदवारी दिली आणि माननीय फडणवीस साहेबांच्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मी केलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने मला विश्वास आहे की आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होणारी ही महाविजय संकल्प सभा आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरं तर याच ग्राउंडवर फडणवीस साहेब आदरणीय प्रधानमंत्र्यांची तिसरी सभा आहे. याच ग्राउंडवर तिसरी सभा होत असताना आजपर्यंत जेव्हा प्रधानमंत्री मोदी साहेब इथं सभा घेतात तेव्हा तिथला उमेदवार 100% विजय होतो. आणि पांडुरंगाची कृपा पहा की सभा तिसरी आहे, मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचंय आणि माझा अनुक्रम क्रमांक नंबर देखील 3 आहे.
या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेले अनेक वर्ष उपस्थित असलेले सर्व आमदार, माजी आमदारांच्या आशीर्वादाने गेले 5 वर्ष नितांत काम या अहिल्यानगरच्या विकासासाठी आपण केलं. आज ज्या पद्धतीचं राजकारण आणि निवडणूक केलं जात आहे, मला ठामपणे विश्वास आहे की या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर जे आरोप प्रत्यारोप झाले, कुठल्याही प्रकारे विकासाचा मुद्दा समोर मांडला जात नाही. आपण विकास करण्यासाठी राजकारणात आहोत. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांच्या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण या 5 वर्षे अहिल्यानगरला केलं. यामध्ये साथ लाभली ती महायुतीचे सर्व सन्मान्य जिल्हाध्यक्षांची, तालुकाध्यक्षांची, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, उपस्थित असलेल्या सर्व सहकाऱ्यांनी जे 5 वर्ष मला सहकार्य केलं त्या सहकार्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या विश्वासाने की येत्या 4 जूनला मी आपल्याला विश्वासाने सांगतो की जेव्हा मतपेट्या उघडतील दोन गोष्टी होतील, ना या देशाचे प्रधानमंत्री बदलणार आणि ना या अहिल्यानगरचा खासदार बदलणार. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परत एकदा आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्याने परत आपली सेवा करायची संधी आपण सगळेजण मला द्याल. या मोठ्या सभेला आपण सर्वजण एवढ्या उन्हामध्ये देखील इथं मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज व्यासपीठावर महाराष्ट्राचे आपले नेते फडणवीस साहेब आलेत. मला कोण कोण मला कोण कोण 13 तारखेला मतदान टाकणार एकदा हात वरती करा बरं. एकदा अजून जोरात हात वरती करून दाखवा आपली ताकद काय आहे. या जिल्ह्याला दाखवण्याची गरज आहे की मोदींची ताकद काय आहे. आणि आज या कॅमेरावाल्यांना विनंती करतो, ही गर्दी दाखवा. ही गर्दी या गोष्टीची साक्ष आहे की या जिल्ह्याच्या प्रत्येक जनतेला, सर्वसामान्य माणसाला फक्त आणि फक्त मोदी पाहिजेत. आणि माझ्या बरोबर माझे सहकारी, ओ लोखंडे साहेब उभे राहा, लोखंडे साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं. परत एकदा हात वरती करून आमच्या दोघांनाही आपण आपला आशीर्वाद द्याल या विश्वासाने आपण सातत्याने ही लढाई विकासाची आहे, ही लढाई देशहिताची आहे, ही लढाई देशाच्या संरक्षणाची आहे, ही लढाई आपल्या जिल्ह्याच्या विकासाची आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण सर्व एकजुटीने, एक दिलानी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मनसे, रासप आणि सर्व मित्र पक्ष या सगळ्यांच्या महायुतीची एकमूठ आपण या जिल्ह्यामध्ये परत एकदा आदरणीय प्रधानमंत्र्यांना प्रधानमंत्री करण्यासाठी कराल.
आज आपले प्रधानमंत्री व्यासपीठावर आल्यावर आपल्या सगळ्यांच्या आवाजाने जेव्हा माननीय प्रधानमंत्री व्यासपीठावर येतील, तुमच्या आवाज या गोष्टीची साक्ष ठरली पाहिजे की तुम्ही केलेल्या आवाजामधून आदरणीय प्रधानमंत्र्यांना आल्या आल्या कळालं पाहिजे की या अहिल्यानगरच्या दोन्ही लोकसभे जागेवर महायुतीचे उमेदवार तुम्ही निवडून द्यायला तयार आहात, हे आपल्याला आदरणीय प्रधानमंत्र्यांना सांगायचं आहे. आज आपल्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये जे विजन डॉक्युमेंट आपण पब्लिश केलं, या विजन डॉक्युमेंटच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलेल्या 3 नव्या MIDCच्या प्रकल्पांमध्ये रोजगार निर्मितीचं साधन करणार आहोत, शेतीसाठी पाण्याची उपलब्धी करणार आहोत. साखळीचा प्रश्न असेल, कुकडीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी देण्याचं काम आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण करणार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महिला सक्षमीकरण असेल, आपल्या युवकांना आधार द्यायचं काम असेल, ज्येष्ठ नागरिकांना द्यायचं काम असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या अहिल्यानगरचा विकास केला जाईल. हे मी माझं भाग्य समजतो की मागच्या वेळेस जेव्हा मी लोकसभेमध्ये निवडून गेलो तेव्हा अहमदनगरचा खासदार म्हणून गेलो, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या वेळेस जेव्हा लोकसभेमध्ये जाईल तेव्हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगरचा खासदार म्हणून या लोकसभेमध्ये मी आपली मान, सर्वसामान्यांचे प्रश्न आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सर्वसामान्यांचा आवाज उठून आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवणुकीचं काम करेल. तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आता या ठिकाणी अवघ्या 1 मिनिटामध्ये व्यासपीठावर पोहोचणार आहेत. आपल्या सगळ्यांच्या आवाजाच्या माध्यमातून लक्षात घ्या, साहेब आल्यानंतर त्यांना लक्षात आलं पाहिजे की अहिल्यानगरनी आज त्यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेतलाय की मोदी साहेब तुम्ही पुढे राहा, आम्ही सगळं अहिल्यानगर तुमच्या पाठीशी उभा आहोत, हे आपण सिद्ध करावं. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.